नमस्कार, मी विश्वनाथ पिंगळे. आज सनेज कंपनीच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यात ओतूर या गावी आलोय आणि इथं छान असा रिझल्ट एका महिन्यामध्ये पॅरालिसीस या आजारावरती भेटलाय. तर तो रिझल्ट कसा भेटला आपण काकांकडे जाणून घेऊया. काका, तुमचं नाव काय?
माझं नाव दीपक कुंडी फाफाळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आणि पॅरालिसीस जो आजार तुम्हाला झाला तो किती वर्षापूर्वी झाला होता?
हा. 3 वर्षापूर्वी.
3 वर्षापूर्वी झाला होता. आणि मग त्याच्यावरती तुम्ही ट्रीटमेंट कुठं कुठं घेतल्या?
मी पहिले इथून ओतूरला गेलो. ओतूरला त्या डॉक्टरनी घेतलं नाही मला. मग तिथून आळे फाट्याला गेलो.
आळे फाट्याला गेले.
हा, आळे फाट्याला तिथून पोरगा आलं मला न्यायला.
हो.
तिथून मग चाकणला गेलो.
चाकणला, ओके.
हा.
मग त्याच्यानंतर?
आणि त्याचं मग तामिळनाडूला गेलो एकदा.
तामिळनाडूला पण गेले होते.
हा.
बरोबर आहे. मग त्याच्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला ते ट्रीटमेंट घेतल्याच्या नंतर?
कुठला?
फरक काय पडला का म्हणजे ते ट्रीटमेंट केल्याच्या नंतर?
कुठला का होईना, कुठला का होईना, काय फरक नाही.
मला तिथला काही फरक पडला नाही. फक्त इकडला हे सुनीता फाफाळे हे माझ्याकडे आले होते.
हा हा
ते म्हणले असं असं आहे, तुला फरक पडेल म्हणलं.
म्हणजे हे प्रोडक्ट तुम्हाला जे भेटले हे मॅडमच्या, सुनीता फाफाळे मॅडमच्या माध्यमातून तुम्हाला भेटले.
माध्यम मिळाले आणि आमची भावद.
बरोबर आहे. मग हे प्रोडक्ट घ्यायच्या अगोदर हे प्रोडक्ट घ्यायच्या अगोदर तुम्हाला काय त्रास होता आणि काय फरक पडला?
हा. मला या पूर्वी ना चालता येत नव्हतं आणि उच्चार नाही येत नव्हतं.
हा.
मला काय घ्यायचं ते सांगता येत नव्हतं.
उच्चार नव्हते येत. हा.
मी हात करून सांगायचं मला हे द्या.
सांगता येत नव्हतं. हा, म्हणजे बोलता अजिबात येत नव्हतं.
हा, बोलता येत नव्हतं.
म्हणजे आता स्पष्ट बोलताय चांगल्या पद्धतीने तुम्ही.
हा हा.
हा, आणि दुसरी गोष्ट, तुम्ही चालायला जमत नव्हतं, आता कुठपर्यंत जाताय तुम्ही चालायला?
चाल. आता इथं दत्त मंदिरापर्यंत जातो मी.
तुम्ही एकटे चालता?
हा, एकटे.
काठी न घेता?
हा.
पहा मित्रांनो, हा छान असा रिझल्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय. काकांना पाहायला गेल्याच्या नंतर बोलायला पण येत नव्हतं, त्यानंतर चालायला पण येत नव्हतं, परंतु या माध्यमातून सनीचे प्रोडक्ट फक्त एकच महिना झालाय, प्रोडक्ट घेऊन एक महिना पूर्ण झालाय आणि एक महिन्यात छान असा रिझल्ट आलाय. आणि काका कसे चालतायत हे आपण पाहूया. काका, थोडं चालून दाखवाल?
हा, चालेल ना.
थोडं इथं फक्त चालून दाखवा.
ये ये ये, उचल इकडे ठेव.
उठा. इथं थोडं फक्त दाखवायचं.
ये सर, मी खुर्ची काढते, तू पाठवून सावकाश.
पुढे जा, पुन्हा पाठी येऊन इकडे पाठी जा काका.
इथपर्यंत येऊ आणि थोडं मागं
हा, इकडे पाठी चाला.
मागे मागे.
हा, सोडा सोडा, चालू द्या काकांना.
मी परत जात.
हा, या इकडं.
चालते, सरळ जा, सावकाश जा.
इकडे या.
सावकाश जा, सावकाश.
हा, या पुढे, या पुढे या. म्हणजे असं चालता पण येत नव्हतं?
नाही नाही, अजिबात नव्हतं येत.
अजिबात नव्हतं?
उभत नाही राहता येत नव्हतं.
बरं, चालतंय चालतंय, या. या इथं बसा. बसा काका.
चल ये बस, ये बस.
मला
या माग.
मागे ये.
म्हणजे पाय म्हणजे पकडतच नव्हता तुमचा ना?
नाही नाही, अजूनही नाही फक्त.
बरं, चालते चालते बस. म्हणजे एवढं चालायला अजिबात जमत नव्हतं ते तरी तुम्हाला चालायला एका महिन्यामध्ये यायला लागलं.
हा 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 हो रे.
म्हणजे प्रोडक्टचे रिझल्ट आहेत आपल्या Sunedge कंपनीचे जे प्रोडक्ट आहे याने तुम्हाला फरक पडला.
लय पार.
म्हणजे हे प्रोडक्ट लोकांनी घ्यायला पाहिजे का?
लय वेळा घ्या बाहेर मी म्हणतो.
लोकांनी घ्यायला पाहिजे. याचा फरक 100% आपल्याला मिळतोय.
हा हाय.
तर पहा मित्रांनो, छान असा काकांना रिझल्ट आलाय. Sunedge प्रोडक्ट जे कंपनीचे प्रोडक्ट हे पाहिलं गेलं तर सप्लिमेंट म्हणून काम करतायत आणि छान असे युनिक रिझल्ट. आज पाहिलं तर काका 3 वर्ष डॉक्टर करत होते, परंतु रिझल्ट येत नव्हता. पण सनेजचे प्रोडक्ट घेतल्याच्या नंतर 1 महिन्यात आज तुम्हीच पाहिला छान असा रिझल्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय. असे रिझल्ट हा खूप असे आपल्याकडं कंपनीच्या माध्यमातून मिळत आहेत, सनेजच्या प्रोडक्टच्या माध्यमातून भेटत आहेत. हे प्रोडक्ट नक्कीच सर्वांनी वापरले पाहिजे. हे प्रोडक्ट सगळ्यांना वापरण्यासाठी या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. Wish you health, wealth, happiness. Thank you.